बरोबर. ज्याप्रमाणे प्लस पीला आपण इकडे पाठवलं तर मायनस पी झाले, सेम तसंच प्लस 25ला जर दुसऱ्या बाजूला पाठवलं तर काय होणार? मायनस 25 होणार, बरोबर. आता बघा हा पी आहे, यात 1 पी आहे, बरोबर, ज्याच्यासमोर काहीच नाही म्हणजे 1 आहे. 3p मधून 1p गेला, किती पी उरले आता? आता उरले आपल्याजवळ 2p, बरोबर. इक्वल टूचं चिन्ह जसंच्या तसं 35 आणि 25 या दोघांच्या मधात मायनसचं चिन्ह आहे, वजाबाकीचं चिन्ह आहे, याचाच अर्थ दोघांमध्ये नेहमी काय होणार तर वजाबाकी होणार. मग 35 मधून 25 वजा केले, किती उरले तर 10 उरले, बरोबर. आता बघा गुणाकाराचा नियम काय सांगतोय, 2 आणि पी जेव्हा एखादा अंक आणि अल्फाबेट हे या दोघांमध्ये जेव्हा हे दोघंही जेव्हा जोडले जातात अंक आणि अल्फाबेट, तर या दोघांच्या मधात नेहमी कोणतं चिन्ह असते तर गुणाकाराचं चिन्ह असते. आता हा गुणाकारामध्ये आहे म्हणजे याला जर आपण दुसऱ्या बाजूला पाठवलं तर कुठं जाईल तो भागाकारामध्ये जाईल. म्हणजे याला आपण कसं लिहू मग, पी इक्वल टू 10 भागेला 2, बरोबर. आता पाहायचा 10 भागेला 2 याचा भागाकार करायचा. वरची संख्या आपण कुठं लिहितो नेहमी अंदर, खालची संख्या कुठं लिहितो तर बाहेर. मग भाग द्यायचा, बे पंच 10, 10 मधून 10 गेले किती उरले तर 0, म्हणजे किती आला भागाकार आपला 5, म्हणजे पी ची किंमत आली आपली 5. मग याचाच अर्थ असा की 4p plus 25 minus p equal to p plus 35 या इक्वेशन मध्ये पी ची किंमत किती असेल तर 5 असेल. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. द्या रिस्पॉन्स द्या पटापट, रिस्पॉन्स द्या पटापट. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. याच्याच सारखा एक दुसरा प्रश्न बघा, तुम्हाला सॉल्व्ह करता येते का तो दुसरा प्रश्न तुम्हाला देतो. काय आहे, 4p आहे plus 94 minus p equal to p plus 124. ऑप्शनही देतो तुम्हाला, एक आहे 12, दुसरा आहे 15, तिसरा आहे 18 आणि चौथा आहे नन. करा सॉल्व हा प्रश्न, पहा बरं तुम्हाला सॉल्व करता येते का तो.
करा सॉल्व पटपट, कमेंटमध्ये आन्सर पाठवा. पाठवा कमेंटमध्ये आन्सर. बरोबर सॉल्व करा, कुठे चुकलंय बघा. करा सॉल्व, आरामशीर करा, वेळ घ्या थोडासा, घाई करू नका. अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे.